चल की टपा टपा. काय भाकर नाही खाल्ली का सकाळी?
चरायले की.
अर्धी टाक आणि अर्धी ठेव, नंतर टाकू. टाक ना, उरक ना.
टाकायले की.
तुझ्या बापाने टाकली होती का अशी पिंडी?
म्हणजे बापाकडे जाऊ नका.
हा, बापाकडे जाऊ नका. मग बापाने शिकायला काय झालं काम तुला?
मी करते ना थोडं का होईना. तुम्ही तर मस्त मांडी घालून बसला तिथं.
ऊन पडलंय.
मग मला नाही का लागत?
हा, ऊन नाही का लागत? काम करायचं म्हणलं जेव येतं, मग प्रत्येकालाच ऊन लागत.
मग थोडं फार का होईना करते ना कसं तरी.
करते ना. ती अशी फेकायची, दिली सोडून, अशी टाकायची.
मग तुम्ही टाकायचं ना पण.
नाही सगळं शिकतो मी, बापाने शिकवलं नाही तुला.
मग पहिले तुम्ही टाकायचं ना, मला कशाला सांगितलं?
मग मी टाकली ना आता, मला काय माहिती तू हे दिवा लावशील मग.
तुम्ही किती काम करतात, काम करून किती दिवे लावले तुम्ही?
हा, लावित नाही तर काय करतोय? सगळं शेतातलं तू एकलीच करती.
बाहेर राग, बाहेरचा राग सगळा माझ्यावरच काढायचा, कोण भेटत नाही वाटतं राग काढायला.
हा, मग बायको नाहीस का? नाही, मग आता काय करावं, काढावंच लागेल ना. बाहेर कडू कोण बोलून देणार तावा तुझ्याशिवाय?
मग शेतात आला तर दोन शब्द प्रेमाने गोड बोलावेत.
अजून कसे बोलावत, बोलतच नाही तर काय करतोय? नाही गादन गादीन खाट टाकून देत तुला.
मग आलं गेलं गेलं नुसतं मला बोलतेत उलट सुलट काही पण, बापाचं नाव काढतेत मधीच.
हम्म? तुला सरळ बोललं तरी तुला आडतच दिसतं.
मग म्हणलात की बापाने काय असं शिकविलं का काम?
मग खरं आहे ना, मग तुला नीट करता येत नाही का काम?
मग केलं तर होतं ना, मला येत नाही ना मग ते.
मग आधी सांगायचं ना, आई बापाला सांगायचं ना की मला काम शिकवा, मला नांदायचंय, जायचंय दुसरीकडे. मग तुला आधी हे कळलं नाही का आपल्याला दुसऱ्या नवऱ्याच्या घरी जायचंय?
मला आई वडिलांनी शिकवलंय, पण तुम्ही पण थोडं नीट बोला ना माझ्याशी, मग मी नीट करते.
मग नीटच बोलवतो, अजून कसं बोलायला पाहिजे?
मग मी चालले आता घरी.
बस खाली, कुठं चालली घरी? इथली कामं कोण करणार आहे?
मग येत नाहीत मला, मग मी चालले.
हा, येत नाही तुला करायचं.
चालले मी.
बस,
मला काम शिकवलंय, मी करते, पण तुम्ही पण नीट बोला ना, मग नीट मला काम मी करते बरोबर.
प्रेमानेच हात फिरवतोय, नीटच बोलवतोय बाई मी तुला.
मी चालले घरी.
बस खाली, चालली घरी, लगे निघली थोबाड तोंड करून वर.
मग मला येत नाही ना काम, मग मी काय करू इथं बसून? मी चालले घरी.
हा, येत नाही तुला काम,
चालली माझं मी.
बस खाली,
काय करायचं इथं बसून?
निघ जा.
चाललीच घरी.
कुठं कुठं निघली लगी? घरी काय काय
मग काय आहे इथं तरी?
काय झालंय?
बापाचे पित्र आहेत का?
मग इथं बसून काय काम आहे? मला येत नाही काय शेतातलं काम, मग मी चालले माझं मी घरी. माझे बाप अजून जिवंत आहे, त्याचं पित्र नका घालू.
सांगू का तुला, सांगू? हम्म?
बघा की नीट बोललं तरी असंच दरवेळेस मारते तर.
गप का, तुझ्यामुळे मी फुकट फुकट मार खाल्ला.
मग तुला यायचं कोण सांगितलं होतं मधी? चालले होते नवरा बायकोची भांडणं लागून द्यायचे.
चांगले आणि आलते ना सोडवायला.
आलते ना चांगले.
टॉप. बरं, जाऊ दे, चुकून लागली तिला, हाणायला लागलो तुलाच बसली. मला काय काय माहिती आता तू मध्ये येते मग.
पण कशाला करायला भांडणं उगा?
तिला सांग ना समजून.
तुला पण कळत नाही का ग?
मग ते क- थोडं काही बोलले की लगेच मला व- असं वसकून ते करून बोलतेत, काही झालं की मारतेत.
तुम्ही समजून घ्यायचं.
हा, कवर घ्यायचं समजून, आयुष्यभरचा गाडा आहे, बळ ढकलीत न्यावा लागतोय तो.
थोडं सुद्धा गोड शब्द बोलत नाहीत.
आता तुमच्यामध्ये मी काय बोलू बाई?
काय बोलू बाई, मग कशी आली आता मधी? मग सांगावा मैत्रीण नाही तर समजून.
हो ना, मग चांगलं आहे चालतो, पण मलाच हाणलं तुम्ही बिनकामाचं.
शेजारणीच्या कळ शेजार धर्म आहे म्हणून पळत आली आली तर मग सांग ना आता समजून.
राहू द्या आता, नका भांडणं वगैरे काय करू.
हम्म.
ऐकतच नाहीत ते.
काय ऐकत नाही कोण?
ए, तुम्हाला तुम्हाला भांडायचे भांडा, बिनकामाचं मला ठोक मारायला चालले मी.
हा, निघ जा. खाल्ला मध्ये तुझ्या मैत्रिणी मार.
कशामुळे मारलं तिला मधीच?
आल तिला पळत, लय केव्हाची होती तुया.
मग ती चांगलं सांगायलाच आली होती, कशाला मारायचं?
हा, चांगलं सांगायला इकडं संसार चांगला ग- चाललाय गाडा, ती वाढ रोखीला जाग्याव. तिला कुठं चांगलं देखत आहे, तिचा नवरा दारू पिऊन पडत होती.
हा, चांग चांगलं सांगायलाच आली होती ती, मधीच तुम्ही मारलं तिला.
हम्म, मारलं तिला तू तिला.
तिला काही बोलायचं नाही आता, तिचं माझी स- चांगली मैत्रीण आहे.
हम्म, चांगली मैत्रीण आहे.
बिचारीला मारलंच नाही, ती आता येईल का पुन्हा आपल्या घरी?
तुझी मैत्रीण आहे का?
मग मग
खरीची जीव जीवाभावाची असन.
आहे.
जा मग तिच्या घरी, निघ निघ जा.